एकदा एका सुंदर जंगलात एक ससा आणि एक कासव राहत होते. ससा खूप वेगवान होता आणि त्याला आपल्या धावण्याच्या वेगाचा खूप अभिमान होता. कासव मात्र हळूहळू चालायचा, पण खूप संयमी आणि शांत होता. एक दिवस सशाने कासवाला चिडवत म्हटले, "अरे कासवा, तुझ्या त्या संथ चालण्यावर हसू येते मला." "असं नाही रे ससा, धैर्य आणि सातत्य जास्त महत्वाचे असतात. चल, आपण शर्यत करूया. बघू कोण जिंकतं ते." सशाला गंमत वाटली आणि त्याने लगेच मान्य केले. जंगलातील सर्व प्राणी शर्यत पाहण्यासाठी जमले. मगरीने एक लांब रेषा आखून सुरुवात आणि शेवट निश्चित केला. शर्यत सुरू झाली. ससा झपाझप पुढे गेला. कासव मात्र हळूहळू पण सातत्याने चालत राहिला. थोडे पुढे गेल्यावर सशाला वाटले, हा कासव कधीच मला पकडू शकत नाही. थोडा वेळ झोप घेऊया, असं म्हणून तो झाडाखाली झोपला. कासव मात्र थांबला नाही. तो सावकाश पण सतत चालत राहिला. ससा गाढ झोपेत असताना कासव त्याला ओलांडून पुढे गेला. जेव्हा सशाला जाग आली, तेव्हा त्याने वेगाने धाव घेतली, पण तोपर्यंत कासव जवळजवळ ध्येयाजवळ पोहोचला होता. कासवाने शेवटी रेषा ओलांडली आणि जिंकला. सर्व प्राण्यांनी टाळ्या वाजवल्या. सशाने लाजून मान खाली घातली. कासव हसत म्हणाले, "ससा मित्रा, वेग महत्वाचा असतो, पण सातत्य आणि संयम हेच खरी यशाची गुरुकिल्ली."